Manikrao Kokate म्हणजे कृषी क्षेत्रातील कुणाल कामरा झालेत, रोज शेतकऱ्यांची खिल्ली उडवतायत असं मी नाही, खासदार संजय राऊत म्हणताय. याशिवाय त्यांनी फडणवीस, पवार आणि पटेल यांच्यावरही टीकास्त्र सोडलंय. राऊत कोकाटेंना हे असं का म्हणालेत आणि त्यामागचं कारण काय आहे हे समजून घेण्यासाठी तुम्हाला manikrao kokate यांनी काय कारनामा केलाय हे समजणं गरजेचं आहे. काय आहे प्रकरण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. manikrao kokate हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत आणि सध्या ते महाराष्ट्राचे कृषी मंत्री म्हणून कार्यरत आहेत. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर विधानसभा मतदारसंघाचे ते आमदार आहेत. मात्र त्यांच्यावर अलीकडेच एका प्रकरणात फसवणुकीचा आरोप झाला होता. नाशिकच्या एका न्यायालयाने त्यांना फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये मुख्यमंत्री कोट्यातून खोट्या कागदपत्रांच्या आधारे घरे मिळवल्याप्रकरणी दोन वर्षांची शिक्षा सुनावली होती. या शिक्षेला नंतर सत्र न्यायालयाने स्थगिती दिली असली तरी या प्रकरणामुळे त्यांच्यावर विरोधकांनी सातत्याने टीका केली आहे. कृषी मंत्री manikrao kokate हे अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी शेतकऱ्यांच्या बांधावर गेले होते. तिथे त्यांनी अवकाळीमुळे खराब झालेल्या द्राक्ष पिकाची पाहणी केली. यावेळी शेतकऱ्याने manikrao kokate यांना कर्जमाफीबाबत विचारलं. त्यावेळी कर्जमाफी मिळाल्यानंतर त्या पैशांचं काय करता, शेतीमध्ये गुंतवणूक करता का, असा सवाल करत manikrao kokate यांनी शेतकऱ्यांना खडेबोल सुनावले. आता तुम्ही म्हणत असाल याला काय अर्थ आहे, हे तर असं झालं उलटा चोर कोतवाल को डाटे. म्हणजे एकीकडे सत्ता मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना तुम्ही कर्जमाफीचे खोटे आश्वासन दिले, नंतर आता राज्याचा आर्थिक खर्च जास्त असल्याचं कारण पुढे करून कर्जमाफी नाकारली आहे. ऑलरेडी यात शेतकऱ्यांची तारांबळ होते आणि स्वतः कृषी मंत्री येऊन शेतकऱ्यांची मस्करी करताय. म्हणूनच कदाचित यावरून खासदार sanjay raut यांनी manikrao kokate यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. sanjay raut म्हणालेत की manikrao kokate म्हणजे कृषी क्षेत्रातील कुणाल कामरा झालेत. manikrao kokate हे राजकारणात अनेक वर्ष आहेत, त्यांनी शेतकऱ्यांना दुखावणारे अशा प्रकारचे वक्तव्य करू नयेत. sanjay raut पुढे म्हणाले, ते अशी विधानं का करतायत? अजित पवार यांनी प्रफुल्ल पटेल आणि manikrao kokate यांच्यासारख्या लोकांना लगाम घातला नाही तर यांचे काही खरं नाही. त्याचबरोबर स्वतः अजित पवार हे सध्या कॉमेडी शो करतायत. सध्या त्यांचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांचा देखील कॉमेडी शो सुरू आहे आणि तो पडतो. राज्याचे कृषी मंत्री रोज शेतकऱ्यांची टिंगल करतायत, खिल्ली उडवतायत असा हल्लाबोल राऊतांनी केला. राऊत यांनी कोकाटे यांना कृषी क्षेत्रातील कुणाल कामरा असं का म्हटलं तर कुणाल कामरा हा एक प्रसिद्ध स्टँडअप कॉमेडियन आहे जो आपल्या वादग्रस्त वक्तव्यांसाठी आणि राजकीय नेत्यांवर टीका करण्यासाठी ओळखला जातो. राऊत यांचा इशारा असा आहे की कोकाटे यांचं वर्तन आणि कामगिरी शेतकऱ्यांसाठी गंभीर नसून उलट त्यांची खिल्ली उडवणारी आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे गांभीर्याने न पाहता त्यांच्यावर हिशोब मागणं हे राऊत यांना हास्यास्पद वाटतंय.
Sanjay Raut यांचं हे विधान फक्त manikrao kokate यांच्यापुरतं मर्यादित नाहीये, तर ते महायुती सरकारच्या कार्यपद्धतीवर हल्ला करणार आहे. कृषी क्षेत्रातील कुणाल कामरा ही उपमा कोकाटे यांच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करते. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात शेतकरी आणि नैतिकतेचे मुद्दे पुन्हा एकदा चर्चेत आले असून येत्या काळात याचे परिणाम कसे दिसतील हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.